Parbhani जिल्ह्यातल्या सार्वजनिक बांधकाम विभागाअंतर्गत असलेल्या प्रलंबित देयकांच्या मागणीसाठी आज परभणी जिल्ह्यातील सर्व कंत्राटदारांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयावर मोर्चा काढला. ढोल ताशाच्या गजरात वाजवत हा मोर्चा सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयावर नेण्यात आला. निधी वाटपामध्ये परभणी जिल्ह्यावर होत असलेला अन्याय तसंच स्थानिक लोकप्रतिनिधीकडून होत असलेली पिळवणूक याबाबत आवाज उठवण्यासाठी कंत्राटदारांनी हा मोर्चा काढला. यावेळी बोलताना विशाल बुधवंत यांनी आमदार हे 10% निधी घेतात असा आरोप केला आहे. तर निधी वाटप करत असताना सत्ताधाऱ्यांच्या गुत्तेदारांना वेगळा न्याय आणि सर्वसामान्य गुत्तेदारांना वेगळा न्याय असा आरोप देखील त्यांनी केला आहे. या सर्व परिस्थितीमुळं कंत्राटदारांवर उपासमारीची वेळ आली असून त्यांना त्यांची मशिनरी त्याचबरोबर त्यांचा स्टाफ सांभाळणं कठीण होत असल्याचं देखील यावेळी त्यांनी बोलून दाखवलं आहे.
वर्षापासून निधीची हीच पद्धत चालू आहे. अतिशय तोगडा निधी या सर्कलला, या डिव्हिजनला येतो. म्हणजे उदाहरण सांगतो, 1 लाख रुपयाचं जर आम्ही काम पूर्ण केलं तर त्या ठिकाणी आम्हाला वर्षात एकदा किंवा दोनदा 5 लाख, 4 लाख असे पैसे येतात, ज्याच्यामुळे सर्व ज्याच्या उदाहरण उदाहरण ज्याच्यामध्ये कंत्राटदारावर अतिशय मोठी उपासमारीची वेळ आलेली आहे. अक्षरशः आमची अवस्था अशी झाली, आपण पाहू शकता. आम्ही वाहनं घेऊन आलो, आमच्याकडे वाहनं, आमचे कर्मचारी, आमचा स्टाफ हा सगळा आम्हाला सांभाळावा लागतो आणि त्याच्यासाठी हा निधी आम्हाला पुरत नाही. आलेले पैसे कुठेच आमच्या कामी येत नाहीत. कर्जाचा डोंगर कंत्राटदारांवर झालेला आहे. त्यामुळे आम्ही आज या आंदोलनाच्या याच्यात आलेलो आहोत.
आज आपण हे निवेदन कोणत्या अधिकाऱ्यांना दिलंय, त्यांचं पद काय?
हे कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग, डिव्हिजन परभणी यांचे याच्या मार्फत सर्कल म्हणजे नांदेड आणि शासन म्हणजे मंत्रालय. होतं काय नेमकं, अडचण अशी आहे की कुठलंही गुत्तेदारीचं काम मिळवण्यासाठी तिथल्या आमदाराला वर्क ऑर्डरवर 10% पैसे द्यावे लागतात. सगळे आमदार 10% पैसे घेतात, नंतर आम्हाला काम मिळतं, नंतर विशेषतः एका हेडला निधी येतो, त्या निधीमधला पक्षपात करून, जसं की आता समजा सर्कलमध्ये 10 डिव्हिजन आहेत, एका डिव्हिजनला 5 कोटी आणि दुसऱ्या डिव्हिजनला 2 लाख. आता काही माझ्याकडे कागदावर प्रूफ आहेत जे मी आपलं वाचून दाखवतो. 13/2/2025 रोजी 5054 म्हणजे 04 नावाच्या एका हेडला, ज्याला लेखाशीर्षक म्हणू आपण, नांदेड सर्कलला 59 कोटी रुपये आले, 59 कोटी. त्यापैकी नांदेड विभागासाठी 13 कोटी, भोकर विभागासाठी 13 कोटी, देगलूर विभागासाठी 12 कोटी, म्हणजे नांदेड जिल्ह्यासाठी एकट्या 38 कोटी रुपये आले. त्यानंतर त्याच LOC मध्ये नांदेड सर्कलसाठी हे 03 आहे, 18 कोटी. हे फक्त सगळं नांदेड विभागाला दिलेलं आहे, परभणी विभागाला एकही रुपये दिलेला नाही.
भाग झालेला आहे.
याच्यामध्ये परभणी जिल्ह्यामध्ये एक कंत्राटदार जो की आता जिंतूर तालुक्यामधलं एक ब्रिजचं काम करतो, एका कंत्राटदाराला 18 कोटी रुपये मिळाले. म्हणजे एकाला 18 कोटी रुपये मिळतात आणि दुसऱ्याला 1 लाख रुपये मिळतात. तर ही तफावत आता कशी आपण मॅच करायची? म्हणजेच याचा अर्थ असा का की सरकारमधल्या आमदाराच्या कॉन्ट्रॅक्टरला जास्त पैसे? नांदेडला एक शारदा कन्स्ट्रक्शन नावाचे मोरगे नावाचे कंत्राटदार आहेत, एका कंत्राटदाराला एका वर्षामध्ये 200 कोटी रुपये मिळाले. त्या हेडमध्ये इतर कंत्राटदाराचे, जसं आता जेठवानी साहेब असतील, इंदरराव कदम साहेब असतील, आमचे बरेचसे सहकारी, आमचे ज्येष्ठ मंडळी, यांचं 10 कोटी रुपयाचं बिल असेल, यांना मिळतात 10 लाख रुपये आणि तिथं त्यांना मिळतात 200 कोटी रुपये. हा दुजाभाव हे सरकारची बसलेली कानठळी उघडण्यासाठी. आणि दुसरी गोष्ट, या ठिकाणी आम्हाला कुठल्याच गोष्टीमध्ये कसलंही ना तर कामाच्या दर्जामध्ये कॉम्प्रोमाइज आहे, ना तर कुठल्या कागदपत्रामध्ये आम्हाला थांबतात कुणी. मग आम्हाला जर काम 100% करायचंय, काम चांगल्या पद्धतीने करायचंय, तरी सुद्धा हे जे वाटपाचे जे थांबे आहेत, थांबे थांबे हे कुठेतरी थांबले पाहिजे आणि कंत्राटदार जगला पाहिजे.
तफावत.
आणि 10% प्रत्येक आमदार वर्क ऑर्डर आमच्याकडून घेतोच, त्याच्यानंतर काम करावं लागतं. आपण विचार करा, 1 कोटी रुपयाचं जेव्हा आम्ही काम करतो तेव्हा हे बाकीचं जीएसटी वगैरे सगळं आमच्या हातात फक्त 75 लाख ते 80 लाख पडतात, पण आम्हाला 10% द्यावं लागतात 1 कोटीवर, म्हणजे तो टोल होतो 15%. याचं गणित कोणी लावलेलं नाही. आपण पाहिलं असेल, आजही जे दिसतंय सगळं आपल्याला, हे सगळं खोटं खोटं नाटक आहे. आम्ही कर्जाच्या बाहेर नाहीत. आज शेवटी अशी परिस्थिती आली की बँकांच्या आणि सावकाराच्या खाजगी कर्जामुळे आम्हाला लेकरा बाळांसहित आत्महत्या करण्याची वेळ आलेली आहे.
काय पुढची दिशा असेल आता? पुढची दिशा काय आंदोलन?
पुढची आंदोलनाची दिशा जर इतक्याच समजा यांच्या कानठळ्या नाही उघडल्या आणि उद्या आम्हाला 1 मार्च पर्यंत त्यांनी 70% आमचे पेंडिंग बिल, प्रलंबित देयक नाही दिले, तर आम्ही महाराष्ट्रभर, परभणी जिल्हा तर 100%, पण त्याबरोबर महाराष्ट्रभर काम बंद करणार आहोत. आणि मार्च एंडला या सरकारने जो खिरापत वाटण्याचं काम चालू आहे वेगवेगळ्या योजनेमध्ये, सगळे पैसे तिकडे डायव्हर्ट केल्यामुळे इकडे आमच्यावर उपासमारीची वेळ आली. त्यामुळे काम करा बरं, काम आम्ही एखादं थांबवलं तर लगेच लोकप्रतिनिधीचा फोन येतो अधिकाऱ्यांना, अधिकारी आम्हाला ब्लॅकमेल करतो, काम कसा करत नाही, तुझ्यावर ऍक्शन घेऊ का? अरे पैसे दे ना बाबा, पैसे दे. म्हणजे सगळीकडून आमची मार आम्हाला मार पडत आहे. आणि याच्यामधून आम्हाला आता असं वाटतं की आंदोलनाचं स्वरूप तुम्ही आपल्याला सांगितलं, पण याच्यातली बरीचशी कंत्राटदार मंडळी लेकरा बाळांसहित आत्महत्या केली असं मला वाटतं.
हे.